तब्बल 1500 वर्ष जुने प्राचीन mandapeshwar महादेव मंदिर मुंबईतील बोरिवली येथील mandapeshwar लेणी म्हणून प्रसिद्ध आहे. गर्भगृहात अलीकडच्या काळात स्थापन केलेलं शिवलिंग आहे. या गुफेत शिवतांडव, लकुलीश यांच्या प्रत्येकी 2 मूर्ती आहेत. नृत्य करत असलेल्या भगवान शिवाचे आणि त्यासोबत विविध संगीतवाद्य वाजवणाऱ्यांचं भव्य शिल्प सभामंडपाच्या डाव्या बाजूच्या भिंतीवर पाहायला मिळतं. नटेशाच्या शेजारी ब्रह्मदेव, श्री गणपती, भगवान श्री हरिविष्णू असून नटेशाचं नृत्य सुरू आहे आणि बाकी सर्व त्याचा आनंद घेत आहेत असे चित्र आहे. या खोलीला जोडून आत आणखी 2 खोल्या आहेत. पोर्तुगीजांनी या भागाचा सामान ठेवण्यासाठी वापर केला असावा असं सांगितलं जातं. मुंबईतील बोरिवली येथील mandapeshwar लेणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या या 1500 वर्ष जुन्या असलेल्या महादेवाच्या रहस्यमयी गुफेबद्दल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओला सुरुवात करूया. 15व्या शतकानंतर या गुफेकडे लोकांचं दुर्लक्ष झालं. पुढे पेशव्यांनी पोर्तुगीजांकडून वसई जिंकून घेतल्यावर मंडपेश्वरही ताब्यात घेतलं आणि ते ज्या दिवशी ताब्यात घेतलं त्याचा तपशील मांडणारा शिलालेखही या गुफेत पाहायला मिळतो. कान्हेरीप्रमाणेच इथेही पाण्याची नीटनीट व्यवस्था करून ठेवलेली दिसते. पोर्तुगीजांनी कोरलेल्या क्रॉसच्या पायथ्याशी एक मोठं टाकंसुद्धा आहे. मुंबई महाराष्ट्र राजपत्र 1909 ते 1910च्या नुसार mandapeshwar गुफेचा इतिहास इसवी सन 8व्या शतकापासून आहे. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे येथील गर्भगृहात शिवलिंग, श्री गणेशाची मूर्ती आणि डाव्या बाजूला तांडव नृत्य करत असलेले भगवान शिवाचे चित्र आणि भिंतीवर कोरलेल्या इतर सुंदर हिंदू मूर्ती दिसतात. ही अतिशय प्राचीन गुहा सन 1739 मध्ये चिमाजी अप्पांनी आपल्या ताब्यात घेतली आणि येथे पुन्हा पूजा सुरू झाली असं सांगितलं जातं. सार्वजनिक पूजा सुरू झाल्यानंतर mandapeshwar गुफेच्या हितासाठी mandapeshwar उत्सव समितीची स्थापना करण्यात आली आणि महाशिवरात्री, त्रिपुरारी पौर्णिमा हे सण समितीच्या कार्यकर्त्यांकडून मोठ्या थाटामाटात साजरे केले जाऊ लागले. mandapeshwar गुफेच्या सुशोभीकरणानंतर प्रथमच अनेक नवनवीन उपक्रमांचं आयोजन सुद्धा इथे करण्यात येतं. असं म्हणतात की कान्हेरीच्या दगडांपेक्षा मंडपेश्वराच्या दगडाचा दर्जा जास्त चांगला आहे. लेण्यांसमोर एखाद्या मैदानाप्रमाणे मोकळी जागा दिसते. या मोकळ्या जागेच्या कोपऱ्यातून या गुफांवर नजर टाकली की समोरच्या भग्नावस्थेतील mandapeshwar गुफा आपलं लक्ष वेधतात. या गुफांच्या परिसरात मुलं खेळताना दिसतात. जोगेश्वरी लेण्यांच्या मानानं ही लेणी बरीच लहान आहे, मात्र या लेण्यांसमोर मोठं पटांगण आहे. येथील सभामंडपाची लांबी 51 फूट तर रुंदी 21 फूट आहे. लेण्यांच्या दर्शनी भागात 4 खांब आहेत. ते घारापुरी लेण्यांप्रमाणेच प्रथम दर्शनी दिसत असले तरी त्यावर खूप कोरीव काम केलेलं आहे.
यावरून ही लेणी घारापुरीनंतर खोदली गेली असावी असं म्हटलं जातं. सभामंडपानंतर अंतराळ आणि त्यानंतर गर्भगृह अशी रचना आहे. या लेण्यांच्या आतमध्ये मध्यभागी भगवान शिव मंदिर आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूस दोन लहान गुफा आतून जोडलेल्या असून त्यालाच जोडून मोठ्या आकाराच्या खोल्या आहेत. सद्यस्थितीनुसार असं म्हणतात की इसवी सनाच्या 16व्या शतकात पोर्तुगीजांनी या लेण्यांची नासधूस केली होती. या लेण्यांचे परकीय आक्रमणाच्या प्रयत्नात नुकसान झाले असे नोंदविलेले दिसते. त्रिपुरी पौर्णिमेला या मंडपेश्वर गुफामध्ये दीप प्रज्वलनाचा सोहळा पार पडतो. त्यानंतर येथे वर्षभर अंधारच असतो. या लेण्यांमध्ये शिवलिंग असल्यानं या ठिकाणी कित्येक भाविक दर्शनासाठी येत असतात. हे अतिशय प्राचीन मंदिर असून सुमारे 1500 वर्ष जुने असलेल्या या बोरिवली पश्चिम येथील मंडपेश्वर गुफेला नवा लूक देण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले जात आहेत. पूर्वी मोकळ्या आणि खुले आवार असलेल्या या लेणी परिसरात आता कुंपण घालून संरक्षित करण्यात आले आहे. लेणीसमोर भरपूर जागा आहे. दारातून आत प्रवेश करताच एक दगडी वाट थेट लेणीपर्यंत जाते. वाटेच्या दोन्ही बाजूला हिरवळ आहे. मुख्य लेणीच्या समोरच प्रशस्त मोकळी जागा असून कातळात कोरलेली भव्य लेणी आणि त्यावर नंतर अतिक्रमण करून केलेले दगडी बांधकाम लगेच ओळखू येते. मंडप प्रवेशासाठी असलेल्या पायऱ्यांच्या दोन्ही बाजूंना भग्नावस्थेतील दोन सिंह दिसतात. जवळपास 51 फूट रुंद आणि 21 फूट लांब खोलीचा एक मंडप समोर दिसतो. त्याच्या दर्शनी भागात 4 खांब आहेत. या खांबावरील कोरीव काम नंतरच्या काळात झालं असावं असा अभ्यासकांचा अंदाज आहे. या खांबावर लेणीचा भार नसून केवळ सजावट म्हणून ते कोरलेलेही दिसतात. लेण्यांच्या आतमध्ये मध्यभागी शिवमंदिर आहे आणि या गर्भगृहात शिवलिंग आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त लेणी असल्या तरी स्थानिकांसाठी सर्वात अज्ञान असलेल्या वास्तू याच आहेत. मुंबईतही विविध ठिकाणी लेणी आहेत, मात्र मुंबईच्या पर्यटन नकाशावर प्रामुख्यानं बोरिवली येथील कान्हेरी लेणीच असतात. बोरिवली उपनगराच्या पश्चिमेस असलेल्या दहिसरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अशीच ही एक मंडपेश्वर लेणी आहे. ही लेणी घारापुरीची समकालीन मानली गेली असली तरी त्याची रचना मात्र वेगळी आहे. ही लेणी 1958च्या 24व्या प्राचीन स्मारके आणि पुरातत्वीय स्थळ शिवाय अवशेष अधिनियमाप्रमाणे राष्ट्रीय स्मारक म्हणून जाहीर करण्यात आला आहे. या लेण्या भर रस्त्यात असल्या तरी त्याच्याकडे फारसं कोणाचंच लक्ष जात नाही. पश्चिम रेल्वे मार्गावरील बोरिवली किंवा दहिसर रेल्वे स्थानकावरून थेट रिक्षानं या लेणीपर्यंत पोहोचता येतं. मंडपेश्वर ही 6व्या शतकाच्या उत्तरार्धात अस्तित्वात आलेली लेणी आहे. गुहेच्या गर्भगृहात एक लहान रहस्यमयी शिवलिंग आहे आणि आजही त्याची पूजा केली जाते. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारासमोरच एक लहान नंदी देखील आहे.
जे आपल्याला हे शिव मंदिर असल्याची आठवण करून देते. कारण एकेकाळी पौराणिक हिंदू आकृत्यांचं चित्रण करणाऱ्या दगडी फलकातून कोरलेलं क्रॉसचं 3 फूट उंच प्रतीक गुहेच्या प्रवेशद्वारावरच उभं आहे. वसाहतवादी राजवटीच्या समाप्तीमुळे चर्चची दुरावस्था झाली आणि लेणी हळूहळू भगवान शिवाच्या उपासनेकडे परत आली असं सांगितलं जातं. या गुहेच्या अंशात इतिहासात टिकून राहिलेले काही मनाला विसावा देणारे कोपरेही आहेत. एकात भगवान शिव आणि देवी पार्वतींचा विवाह तर दुसरा शिवासोबत नटराजाच्या स्वरूपात दाखवतो. या गुफेत टिकून राहिलेल्या सर्व गोष्टींचा विचार करता काहीही टिकलं आहे हे मात्र आश्चर्यकारक आहे. शिवाय या लेणीची शिल्पकला आणि स्थापत्यकलेचा हा ठेवा भिंतीमध्ये लुप्त होण्याच्या आधी डोळे भरून पाहण्यासाठी इथे नक्की भेट दिली जाऊ शकते. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.